भरपूर आश्वासनं पा पाहिले, न पाळलेले पाहिले. असं वाटतं की जवळ आलंय सगळं, उद्या काम होणार आणि नंतर काय होतं. मी मागे म्हणल्याप्रमाणे चेटकी लागती, नजर लागती की आणखी काय लागतं मला काही कळायला तयार नाही. आता आज आम्ही त्या जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांना भेटलो की नियमानुसार म्हणजे नियमात बसत नाही. आतापर्यंत परत एकदा आपण झिरोवरच आहोत, आपल्याला परत मजल मारायची आहे. त्यांचं म्हणणं की व्ही सी नुसती चालत नाही, त्याचे आदेश आले पाहिजे. तुम्ही जे सर्वांनी प्रयत्न केले, बावनकुळे साहेबांनी मनातून आदेश दिले, त्याचा आजपर्यंत कुठलाच फायदा झालेला नाही. खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं तर सर्वाधिक रजिस्ट्री धरणं, ग्राह्य धरणं एक क्रमप्राप्त ठरतं कायद्यानं, पण ते ऐकायला तयार नाही. तुमचं खरं खोटं, तुमचं कायदा कानून हे सगळं बरोबर जरी असलं तरी आमच्या गळ्यापर्यंत आलं हे लक्षात ठेवा. खोतकर साहेबांनी मी त्यांना सांगितलं, फुकट भाव जमिनी घ्यायचे कोणत्या अधिकारात बसतो? मी सगळ्या आपल्या शेतकरी बांधवांना सांगतो की तुम्ही सगळे इथं सगळे काम धंदे सोडून बसल्याशिवाय हे काम होत नाही. आम्ही कशाची तमा बाळगणार नाही. जे होईल ते होईल, जिथं टेकल ते टेकल. बांधासाठी आम्ही भांडण करतो ते दोन दोन एकर फुकट सोडणार आहेत तुम्हाला, हे डोक्यातून काढून टाका. येणाऱ्या आठ दिवसानंतर मी तिथे शेड बांधून तिथं राहायला येईन. नांदेड जालना समृद्धी बाधित शेतकऱ्यांच्या आंदोलनाचं एकशे सतरा दिवस म्हणजे चार महिन्याला फक्त तीन दिवस बाकी आहेत. ह्या चार महिन्याच्या काळात म्हणजे जसं आपण म्हणतो ना की लई उन्हाळे पावसाळे पाहिले तर भरपूर आश्वासनं पा पाहिले, न पाळलेले पाहिले. असं वाटतं की जवळ आलंय सगळं, उद्या काम होणार आणि नंतर काय होतं. मी मागे म्हणल्याप्रमाणे चेटकी लागती, नजर लागती की आणखी काय लागतं मला काही कळायला तयार नाही. आतापर्यंत बरेच शेतकरी तत्कालीन कृषी मंत्री दादा भुसे असतील, तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे एकनाथ शिंदे साहेब असतील, सगळ्यांकडे जाऊन आले. प्रत्येक वेळेस काय असायचं, शहरात त्या निवेदनावर नियमानुसार करा. आता आज आम्ही त्या जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांना भेटलो की नियमानुसार म्हणजे नियमात बसत नाही. एकच आता आपण समजून घेण्याची गरज आहे, जे कोणी इथं घरी बसलेले आणि ज्यांना उकळ्या फुटत होत्या परवाच्या आमच्या सांगण्यावरून, परवा बावनकुळे साहेबांची व्हीसी आणि शिंदे साहेबांनी बोललेलं सगळं त्याच्यावरून असं वाटत होतं, आम्हालाही वाटत होतं ना, आम्ही जे बोललो त्याच्यातून त्यांना वाटलं की आपलं काम झालं. त्यांना उकळ्या फुटत होत्या, त्यांनी परत एकदा हे लक्षात घ्या, आतापर्यंत परत एकदा आपण झिरोवरच आहोत, आपल्याला परत मजल मारायची आहे. ज मंजिल अजून अभी बहुत दूर आहे. त्यामुळं आज ज्या पद्धतीनं त्या बोलल्या की त्यांना रोज व्हीसी जर आपण बघितलं आता सध्या जिल्हा प्रशासनाचं तुम्ही भेटायला जा, एस पींना व्हीसी चालू आहे, कधी मुख्यमंत्र्याशी व्हीसी, कधी तर व्हीसीमध्ये यांचं म्हणणं आहे की व्हीसी नुसती चालत नाही, त्याचे आदेश आले पाहिजे. आता हे रोज ज्यावेळेस व्हीसी होती तर मग त्याचे आदेश कसे काय काढते खाली? एक माझा सामान्य पत्रकार आहे मी, मला प्र प्रश्न पडतो की प्रत्येक वेळेस व्हीसी होती तर मग त्याचा उपयोग काय करते? ज्यावेळेस आदेशच नसतो, आदेश तर दोन चार दिवसांनी येते, आज येते, उद्या येते, परवा येते, मग तातडीने तुम्ही कारवाई करता व्हीसीच्या याच्यावरून तर कसं काय करता? असो जे काय असेल ते. पण मला आता शिंदे साहेबांना या माध्यमातून विनंती करायची आहे, बावनकुळे साहेबांना विनंती करायची आहे आणि खोतकर साहेब तर आमच्याच बरोबर होते, पण इतरही नेत्यांनी ज्यांनी बावनकुळे साहेबांना हे आठ गळ घातली होती की हा प्रश्न मार्गी लावा, तेही त्या व्हीसीमध्ये होते. गोरंट्याल असतील, भास्कर आबा असतील, आमदार नारायण कुचे असतील, यांना सगळ्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही जे सर्वांनी प्रयत्न केले, बावनकुळे साहेबांनी मनातून आदेश दिले, त्याचा आजपर्यंत कुठलाच फायदा झालेला नाही. जिल्हाधिकाऱ्यांचं क्लिअर म्हणणं पडलं की आम्हाला जोपर्यंत लेखी आदेश किंवा जे जी काय ती त्या विषयीची प्रोसिडिंग ज्याला म्हणतात इतिवृत्त, ते आमच्यापर्यंत आल्याशिवाय आम्ही काही करू शकत नाही. आता हे प्रशासन ऐकायला तयार नाही. खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं तर सर्वाधिक रजिस्ट्री धरणं, ग्राह्य धरणं एक क्रमप्राप्त ठरतं कायद्यानं, पण ते ऐकायला तयार नाही. काय असतं, कायदा त्यांच्या हातात आहे, आपण फक्त मागणी करायची असते, आपण सामान्य माणसं आहे. पण एक त्यांना मी सांगितलं, त्यांनी ज्यावेळेस मला थोड्या आवेशात बोलायला गेल्या तर मी त्यांना एकच सांगितलं की तुमचं खरं खोटं, तुमचं कायदा कानून हे सगळं बरोबर जरी असलं तरी आमच्या गळ्यापर्यंत आलं हे लक्षात ठेवा. मग तेव्हा त्या थोड्या स्थिरावल्या आणि मग खोतकर साहेबांनी मी त्यांना सांगितलं की तुम्हाला जर तुमच्या अधिकारात बसत नाही म्हणता तुम्ही त्यांचं मूल्यांकन वाजवी द्यायचं, तर मग फुकट भाव जमीन घ्यायचं कोणत्या अधिकारात बसतं, हे खोतकर साहेबांनी विचारलं. तर आता या निमित्तानं मी सगळ्या आपल्या शेतकरी बांधवांना सांगतो की तुम्ही सगळे इथं सगळे काम धंदे सोडून बसल्याशिवाय हे काम होत नाही. आणि जर यायचं नसेल तर आम्हाला तसं सांगून टाका, आम्ही दहा पाच जणच ते प्रशासनाला घाम फोडायला मोकळे, परंतु नंतर जे काय तुमचे वरचे काम आहेत ते वेगवेगळ्या स्तरावर असतील, कृषी विभागाकडे असतील, बांधकाम विभागाकडे असतील, एस डी एमकडे असतील, ते तुम्ही स्वतः जाऊन क करून घ्यावे अशी माझी विनंती आहे. कारण त्या कामाकरता आम्ही वेळ घालवणार नाही, कारण की आम्ही स्वतःचं पाहायचं, पुऱ्या गावाचं पाहायचं, पुऱ्या जिल्ह्याचं पाहायचं, आणि तुम्हाला जर काही गरज नसेल तर ते काही होणार नाही. या निमित्तानं मी एक खोतकर साहेबांनाही विनंती राहील माझी, बाकी नेत्यांना राहील, शासनकर्त्यांना राहील आणि जिल्हाधिकाऱ्यांना राहील, येत्या आठ दिवसात, कारण की त्या दिवशी जिल्हाधिकाऱ्यांनी जसं आज आम्हाला सांगितलं की व्हीसीचं नुसतं चालत नाही, तर मग त्या दिवशी त्यांनी सचिवांना विनंती करायला पाहिजे होती की सर याचे आदेश दिले तर बरं होईल, पण का म्हणलं नाही? म्हणजे यांना सगळ्यांना आपली मजा घ्यायचं ठरवलेलं आहे. पण काय होतं माहिती आहे का, मजा घेता घेता एक वेळ आमची बी येईल मजा घ्यायची. आणि आणखीन एक सांगतो या निमित्तानं, जो रोड चाललाय, खोतकर साहेबांनी क्लिअर सांगितलं की कोणी जरी आलं आणि तुम्ही जर रास्त मूल्यांकन देणार नसाल, शेतकऱ्यांना देशोधडीला लावणार असाल, तर आज परत एकदा सांगितलं मी हा रोड होऊ देणार नाही म्हणजे होऊ देणार नाही. त्यांच्याबरोबर आम्ही बी आहे. मी गे आठ दिवस वाट पाहणार आहे. गणेश गणेशोत्सव ग गणपती विसर्जनानंतर मी त्या बाधित क्षेत्रात माझ्या चारशे गायींना शेड कमी पडतंय, मी तिथं शेड बांधणार आहे, तिथं राहायला येणार आहे. कोण माईका लाल वरून येतो आणि आम्हाला हटवतो ते पाहणार आहे. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ द्यायचा नसेल तर येत्या आठवड्याभरात त्याच्यावर निर्णय घ्या. नाही तर आतापर्यंत नुस बोललो, पण आम्ही काय केलं की नको प्रशासनाला वेठीस धरायचं नको, प्रशासनाला वेठीस धरणं कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर सर्वसामान्यांना वेठीस धरणं पर्यायानं शेतकऱ्यांना वेठीस धरल्यासारखं होईल. पण आता आम्ही कशाची तमा बाळगणार नाही, जे होईल ते होईल, जिथं टेकल ते टेकल, आम्ही सोडणार नाही. कारण की आम्ही बांध एक उलट मारू देत नाही याच्यावर, बांध बांधासाठी आम्ही भांडण करतो ते दोन दोन एकर फुकट सोडणार आहेत तुम्हाला, हे डोक्यातून काढून टाका. येणाऱ्या आठ दिवसानंतर मी तिथे शेड बांधून तिथं राहायला येईन, कोण हटवतं कसा रोड होतो हे मी पाहणार.